नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Rohan Gaikwad आणि आज आपण बघणार आहे चालू घडामोडी. डेट किती आहे तर 17/10/2025च्या चालू घडामोडी आपण ज्या की मोठ्या स्वरूपात इंटरनॅशनल आणि नॅशनल लेवलवर ज्या घडामोडी झालेल्या आहेत त्याच आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करत असतो. आणि ही सिरीज आपली काही दिवसांपासून सुरू आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे त्याच्यामुळं. आणि आपण फोकस लक्षात ठेवा कोणत्या गोष्टीवर करत आहे, जे की PYQ आहेत. या प्रकारचे PYQ आयोग विचारत असतं, त्याच प्रकारच्या न्यूज आपण याच्यामध्ये कव्हर करत असतो. त्याच्यामुळं सुरुवात करूया कोणताही वेळ न वाया घालवता. पहिली न्यूज, ग्लोबल हंगर इंडेक्स 2025 कशासाठी असतो बघा, ही जागतिक भूक आणि स्थितीचे त्याचं मूल्यमापन करण्यासाठी, म्हणजे जगातील भूकमारीने किती मृत्यू झालेले आहेत किंवा मालन्यूट्रिशनने किती मृत्यू झालेले आहेत त्यांचं मूल्यमापन याद्वारे केलं जातं, लक्षात ठेवा. कन्सर्न वर्ल्ड वाईड आणि वेल्थंगर लाईफ यांनी ग्लोबल हंगर इंडेक्स 2025 प्रकाशित केलेला आहे. भारताचं स्थान त्याच्यामध्ये किती आहे तर 102व स्थान आहे आणि किती देश आहेत त्याच्यामध्ये 123 देशांमध्ये भारताचं 102व स्थान आहे, लक्षात घ्या. स्कोर किती आहे तर 25.8 इंडियाचा स्कोर आहे. शीर्षस्थान कोणी पटकावलेलं आहे? आर्मेनिया, बेलारूस, बोस्निया आणि हर्जेगोविना यांनी 1 ते 25 मध्ये शीर्षस्थान पटकावलेलं आहे. तळाचा देश कोणता आहे तर 123वा देश आहे सोमालिया, लक्षात ठेवा. सोमालियामध्ये सर्वात जास्त हंगरने मृत्यू किंवा मालन्यूट्रिशनने मृत्यू होत आहेत. चार प्रमुख संकेतांक कोणते कोणते आहेत बघा, त्याचं संकेत कोणते कोणते आहेत. अंडर नरिशमेंट म्हणजे कुपोषित लोकसंख्या, चाइल्ड स्टंटिंग म्हणजे मुलांची उंची कमी होणे आणि चाइल्ड वेस्टिंग मुलांचे वजन कमी, तसेच चाइल्ड मॉर्टॅलिटी म्हणजे 5 वर्षाखालील मृत्यूदर. या पूर्ण चार कॅटेगरी किंवा चार संकेतक जे आहेत त्यांचं मूल्यमापन करून हा इंडेक्स ठरवला जातो आणि त्याच्यामध्ये भारताचं स्थान आहे 102 वर, लक्षात ठेवा. 25.8 भारताचा स्कोर आहे आणि त्यांनी 123 देशांमध्ये भारताचं 102 स्थान आहे ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये. त्याची स्थापना कधी झालेली होती बघा, 2006ला ग्लोबल हंगर इंडेक्स सुरू झालेला होता आणि उद्दिष्ट जागतिक भूक स्थितीचे मूल्यमापन करणे हा त्याचं उद्दिष्ट होतं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे महत्वाची न्यूज आहे, जर त्या वर्षी प्रकाशित होतो हा ग्लोबल हंगर इंडेक्स आणि याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो त्याच्यावर. पुढची न्यूज बघा, मादागास्करमध्ये तख्तापालट झालेला आहे. कोणाचा तख्तापालट झालेला आहे तर राष्ट्रपती जे होते अँड्री राजोएलिना, त्यांनी पदभार मागच्या 2 आठवडे पण झाले नव्हते त्यांना पदभार सांभाळून, तरी त्यांचा तख्तापालट कोणी केलेला आहे? सेना आणि नागरिकांनी एकत्र येऊन त्यांचा तख्तापालट केलेला आहे. नवीन राष्ट्रपती झाले आहेत, लक्षात ठेवा, मायकल रँड्री निरिना यांनी.
नवीन अंतरिम राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, लक्षात ठेवा. अलीकडेच त्यांचं पंतप्रधान पण चेंज झालेलं आहे. त्यांचं नाव काय आहे? रुपिन झापी सांबो यांनी पंतप्रधान म्हणून त्यांची अलीकडेच नियुक्ती झालेली आहे. राजधानी कोणती आहे मादागास्करची? तर अँटानानारिवो ही त्यांची राजधानी आहे, लक्षात ठेवा. आणि बघा, हिंद महासागरातील आफ्रिकेचा द्वीप देश म्हणून त्याला संबोधलं जातं आणि विशेष काय आहे? जगातील चौथा सर्वात मोठा द्वीप आणि दुसरा सर्वात मोठा द्वीपीय देश त्याला संबोधलं जातं. नाव काय आहे? मादागास्कर. मेन न्यूज काय आहे? तर राष्ट्रपतीचा तख्तापालट आणि अँड्री राजोएलिना यांना काढलेला आहे त्या पदावरून आणि मायकल रँड्री निरिना यांची नवीन अंतरिम राष्ट्रपती म्हणून नियुक्ती झालेली आहे, लक्षात ठेवा. याच्यामधली दुसरी मेन न्यूज कोणती होती मादागास्करची? तर अलीकडेच त्यांचं रुपिन झापी सांबो हे नवीन पंतप्रधान म्हणून त्यांना घोषित केलेलं होतं, लक्षात ठेवा. दोन्ही महत्वाचे न्यूज आहेत. तख्तापालट झालेला आहे ते महत्वाची न्यूज आहे. राष्ट्रपती नवीन नेमले गेलेले आहेत. पुढची न्यूज बघा, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2025. इनरिच फाउंडेशन आणि इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट डेव्हलपमेंट, म्हणजेच त्याला आपण IMD म्हणतो, यांनी हा निर्देशांक जाहीर केलेला आहे. यामध्ये 30 अर्थव्यवस्थांमधील भारतातील व्यापाराचे टिकाऊपणाचे विश्लेषण करण्यात येते. त्याच्यामध्ये भारताचा 23वा क्रमांक आहे, लक्षात ठेवा. सलग दुसऱ्यांदा भारत 23व्या क्रमांकावर राहिलेला आहे. शीर्ष देश कोणते आहेत? युनायटेड किंगडम, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. आणि या इंडेक्सची सुरुवात कधी झालेली होती? तर 2022ला. उद्दिष्ट काय आहे? आर्थिक विकासास प्रोत्साहन देणारा पण पर्यावरणाला हानी न पोहोचवणारा व्यापार वाढवणे. म्हणजे एखाद्या देशाचे ट्रेड संबंध आहेत दुसऱ्यासोबत, दुसऱ्या देशासोबत, तर त्याचं ते किती स्मूथली चालतात किंवा किती स्टेशनरी आहेत, सस्टेनेबल आहेत. म्हणजेच वारंवार एकाच देशासोबत ट्रेड आपण करत असलो आणि ती चांगल्या रीतीने करत असलो तर त्याला सस्टेनेबल ट्रेड असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये 30 देशांच्या अर्थव्यवस्थांचं विश्लेषणामध्ये भारताचा 23वा क्रमांक सलग दुसऱ्यांदा आहे, लक्षात ठेवा, सस्टेनेबल ट्रेड इंडेक्स 2025 मध्ये. पुढची न्यूज बघा, समुद्र शक्ती 2025 नौदल सराव झालेला आहे. इंडोनेशिया सोबत भारताचा सराव झालेला आहे. यांच्यात 14 ते 17 ऑक्टोबर दरम्यान हा सराव पार पडलेला आहे, लक्षात ठेवा. हा सरावाचा पाचवा संस्करण आहे. पाचवा संस्करण म्हणजेच आपण इंडोनेशिया बरोबर अगोदर चार संस्करणात नौदलाचा सराव केलेला होता, हा पाचवा आहे, लक्षात ठेवा सराव. दोन्ही नौसेनांमधील सहकार्य आणि समन्वय वाढवण्याचं कार्य होणार आहे. प्रकार नौदल सराव आहे आणि सुरुवात त्याची 2018ला झालेली होती, लक्षात ठेवा. नौदलाचा सराव 2018 पासून आपण इंडोनेशिया सोबत करत आहे आणि हा त्याचा पाचवा संस्करण होता, लक्षात घ्या. समुद्र शक्ती 2025 नौदल सराव हे त्याचं नाव आहे. या सरावात दोन्ही देशांच्या नौदल सेना एकत्र येऊन विविध नौदल कौशल्यांचे प्रदर्शन करतात आणि परस्पर समज वाढवतात.
म्हणजे एखाद्या देशाची टेक्नॉलॉजी जर दुसऱ्या देशात तुम्ही बघितली किंवा त्यांच्याकडे काय नवीन आहे, रडार सिस्टीम किती चांगली आहे किंवा त्याची रेंज किती आहे, त्याच्यावर ज्या पण निर्णय आपण घेऊ शकतो किंवा आपल्या देशाची जी की नौदल पॉवर आहे ती वाढवू शकतो. त्याच्यामुळे त्या सरावांमुळे आपल्याला कळून येते. त्याच्यामुळे हे सराव महत्वाचे समजले जातात आणि हे प्रश्न विचारले जातात. याच्यावर सराव झाला कोणत्या देशासोबत किंवा कितवं संस्करण आहे या वर्षीचं, यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. म्हणून अशा प्रकारचे क्वेश्चन आपण कव्हर करत असतो, लक्षात घ्या. पुढची न्यूज बघा, लाईमस्टोनला मेजर मिनरल म्हणून घोषित केलं गेलेलं आहे. मेजर मिनरल काय असतं बघा, संरक्षण उद्योग, एरोस्पेस आणि ऊर्जा क्षेत्रासाठी ते महत्वपूर्ण असतात. आणि मायनर मिनरल काय असतात? स्थानिक वापर आणि बांधकाम कामासाठी त्याला यूज केलं जातं, लक्षात ठेवा. भारत सरकारने माइन्स अँड मिनरलच्या डेव्हलपमेंट अँड रेग्युलेशन ऍक्ट 1957च्या अंतर्गत त्याला लाईमस्टोनला मेजर मिनरल म्हणून घोषित केलं गेलेलं आहे. उद्देश काय आहे बघा, लाईमस्टोनचा अधिक चांगला उपयोग आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस वाढवणे. आणि त्याचं सूत्र काय आहे? CaCO3. लक्षात ठेवा, आपण CaCO3चा यूज करत असतो केमिस्ट्रीमध्ये, महत्वपूर्ण यूज आहे त्याचा. आणि त्याचा उपयोग कशामध्ये होतो? सिमेंट, स्टील, खत, काच, बांधकाम साहित्य इत्यादींमध्ये त्याचा वापर होत असतो, लक्षात ठेवा. कोणत्या ऍक्टनुसार त्यांनी त्याला मेजर मिनरल घोषित केलेलं आहे? तर Mines and Mineral Development and Regulation Act 1957. आणि लाईमस्टोनचं सूत्र काय आहे? तर CaCO3. आणि उपयोग सिमेंट, स्टील, खत, काच, बांधकाम इत्यादी साहित्यांमध्ये त्याचा वापर होत असतो आणि त्याला मेजर मिनरल म्हणून इंडियन गव्हर्नमेंटनं घोषित केलेला आहे. पुढचा बघा, हिंदुस्तान शिपयार्डला मिनीरत्न दर्जा दिलेला आहे. केंद्र सरकारने हिंदुस्तान शिपयार्ड लिमिटेड, त्याला HSL हे आपण संबोधलं जातं, त्याला मिनीरत्न दर्जा दिला जातो. त्या श्रेणीमध्ये त्याला टाकलेला आहे. श्रेण्या कोणत्या कोणत्या असतात लक्षात घ्या. महत्वाची सर्वात मोठी श्रेणी असते महारत्न, त्याच्यामध्ये 14 शिपयार्डांचा समावेश आहे, लक्षात घ्या. त्याच्यात दुसरी श्रेणी आहे नवरत्न, त्याच्यामध्ये 26 शिपयार्ड, त्याला मध्यम स्तरावरील PSU आहे ती. आणि आता मिनीमध्ये लक्षात ठेवा, मिनीरत्नात 73 शिपयार्ड समावेश आहेत. त्याच्या यादीमध्ये हिंदुस्तान शिपयार्डला नाव त्याचं त्या यादीमध्ये समाविष्ट झालेलं आहे, लक्षात ठेवा. ही 1941ला त्याची स्थापना झालेली होती. मुख्यालय बघा विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशमध्ये आहे. तर कार्य जहाज बांधणीचं कार्य त्याच्यामध्ये आहे. ही कंपनी भारतातील सर्वात जुन्या शिपयार्डांपैकी एक आहे आणि रक्षा आणि वाणिज्य जहाजांच्या बांधणीत महत्वपूर्ण भूमिका ती बजावत असते. म्हणजे स्वातंत्र्य काळापासूनच ही एक महत्वाची आहे, लक्षात ठेवा. कारण स्वातंत्र्यपूर्व काळापासून 1941 त्याची स्थापना आहे, तेव्हापासून ती भारत सरकारसाठी कार्यरत आहे डिफेन्स सेक्टरमध्ये. त्याला आता मिनीरत्न म्हणून दर्जा मिळालेला आहे. कंपनीचं नाव आहे HSL, लक्षात ठेवा.
पुढची न्यूज बघा. ICC महिन्याचा सर्वोत्तम खेळाडू. महिला वर्गात स्मृती मंधाना आणि पुरुष वर्गात अभिषेक शर्मा यांना हा सन्मान मिळालेला आहे, 2025चा ICCचा सर्वोत्तम खेळाडू. आता रिसेंटली बघा, स्मृती मंधानाच्या नावावर अजून एक विक्रम झालेला आहे. 5000 धावा फास्टेस्ट रीतीने तिने महिला क्रिकेटसाठी किंवा महिला इंडियन क्रिकेटसाठी फास्टेस्ट 5000 धावा करणारी ती क्रिकेटर आहे. तसेच 50 बॉलमध्ये शतक करणारी ती इंडियातली सगळ्यात फास्ट ODIमध्ये शतक करणारी महिला पण ती बनलेली होती. लक्षात ठेवा, विराट कोहलीने 52 चेंडू शतक केलेलं होतं, तर स्मृती मंधानाने तो विक्रम भारतासाठी मोडीत काढलेला आहे आणि 50 चेंडू शतक केलेला आहे. तसंच तिला आता ICC महिन्याचा सर्वोत्तम खेळाडू, जे की पर मंथ दिला जातो, त्याच्यामध्ये सप्टेंबर 2025 मध्ये तो स्मृती मंधानाला मिळालेला आहे आणि पुरुष वर्गात अभिषेक शर्मा. लक्षात ठेवा, आता जो रिसेंटली एशिया कप झाला त्याच्यामध्ये अभिषेक शर्माने अष्टपैलू आणि उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. त्याच्यामुळं पुरुष वर्गात सप्टेंबर 2025चा ICCचा सर्वोत्तम मानांकन भेटलेलं आहे. कोणाला? तर नाव आहे अभिषेक शर्मा आणि महिलामध्ये नाव आहे स्मृती मंधाना. पुढची न्यूज बघा. Henley passport index 2025. Henley passport index हा जगातील देशांच्या पासपोर्टच्या शक्ती आणि प्रवासाच्या स्वातंत्र्याचे मूल्यांकन करत असतो. लक्षात घ्या, शीर्ष देश त्याच्यामध्ये आहे सिंगापूर. म्हणजे काय आहे लक्षात ठेवा, सिंगापूरचा पासपोर्ट धारकांना विजा मुक्त प्रवासासाठी सर्वाधिक देशांमध्ये प्रवेश मिळतो. तर भारताचा त्याच्यामध्ये क्रमांक आहे या वर्षीचा किती आहे? तर 85 आहे. भारतीय पासपोर्ट धारकांना 85व्या स्थानावर तो आहे, ज्याच्यामुळे त्यांना विशिष्ट देशांमध्ये प्रवेश करण्यासाठी विजाची आवश्यकता असते. हा इंडेक्स आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक संघटनेच्या म्हणजेच IATA डेटावर आधारित आहे आणि तो दरवर्षी अद्ययावत केला जातो. म्हणजे सगळ्यात स्ट्रॉंग पासपोर्ट कोणत्या कंट्रीचा आहे? तर कंट्रीचं नाव आहे सिंगापूर आणि भारताचा क्रमांक 85 आहे, लक्षात ठेवा त्याच्यामध्ये. पुढची न्यूज बघा. युनेस्कोकडून स्टोलन कल्चरल ऑब्जेक्ट व्हर्च्युअल म्युझियमची सुरुवात झालेली आहे. कार्यक्रम कुठला आहे चालू? तर मोनोडायकल्ट 2025च्या परिषदेत त्यांनी हे ओपन केलेलं आहे म्युझियम, व्हर्च्युअल म्युझियम आहे. जगातील पहिले म्युझियम आहे, लक्षात ठेवा. Stolen cultural object virtual museum त्यांनी सुरू केलेलं आहे. लॉन्च ठिकाण आहे बार्सिलोना, स्पेन. पार्श्वभूमी काय आहे त्याची? तर जगभरात सांस्कृतिक वारसा आणि प्राचीन कलावस्तूंची चोरी व तस्करी मोठ्या प्रमाणावर होत असते, पण ती व्हर्च्युअल स्वरूपात दाखवल्यावर त्याची चोरी किंवा तस्करी होण्याचं कारणच नाही, कारण व्हर्च्युअल स्वरूपात तुम्ही बघत आहेत, फिजिकल स्वरूपात वस्तू कुठं आहे ती तुम्हाला माहीतच नाही. त्याच्यामुळे चोरी व तस्करी करणे टळेल याच्यामुळे, किंवा ज्या चोरी झालेल्या गोष्टी आहेत, जे की अँटिक्स होत्या, त्याची तस्करी झाली होती, त्याच्याऐवजी जुन्या किंवा त्याच्या वेगळ्या गोष्टी ज्या ठेवल्या गेलेल्या होत्या ज्याची तस्करी करून, त्याही गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये व्हर्च्युअल म्युझियममध्ये दाखवल्या जातील. यात 240 कला वस्तू आहेत आणि ज्या व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे VR मध्ये पाहता येतील. लक्षात घ्या, हे संग्रहालय लोकांना हरवलेल्या वस्तूंबद्दल माहिती देईल आणि सांस्कृतिक वारशाचे रक्षण करण्यासाठी प्रोत्साहन देईल. लक्षात ठेवा, ज्या पण अँटिक गोष्टी ज्या चोरी झालेल्या आहेत किंवा त्याची तस्करी झालेली आहे त्याची तुम्हाला आता त्याच्यामध्ये बघायला मिळेल व्हर्च्युअल स्वरूपात. आणि ज्या की नवीन गोष्टी आहेत, ज्या की अँटिक्स त्यांनी अगोदर जोपासलेल्या आहेत, त्याचीही चोरी होऊ नये म्हणून व्हर्च्युअल म्युझियम मध्ये ह्या गोष्टी दाखवल्या जाणार आहेत आणि त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. 240 त्याच्यामध्ये कलावस्तू आहेत आणि ते तुम्ही व्हर्च्युअल रियालिटीमुळे बघू शकता. लक्षात ठेवा, अशाच प्रकारच्या आपण न्यूज टेलिग्राम चॅनलला टाकत असतो आणि हा PDF Telegram चॅनलला आहे तसा अवेलेबल असतो, त्याच्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनललाही यूज करा आणि तुम्ही त्याचा फायदा घ्या. लक्षात ठेवा, जॉईन व्हा टेलिग्राम चॅनलला.